गजा, गेलतास का ऋषीच्या घराला?
गेलतो.
काय झालं मग?
काय बॅगा बेगा जरा भरू लागलो, गेली ऋषीच्या आई ऋषाच्या मामा संग. आता काय ती परत येईल असं वाटत नाही बघ.
रुपये आलती काय?
आलती, थांबलेली थोडा वेळ, लय रडाल ती बघ. आईला ऋषी आपल्यात नाही असं वाटतच नाही राव. त्या दिवशी त्याला एकटं नको सोडायला पाहत.
जाऊ दे गजा, लय विचार करू नकोस आता. ते नाही, तू कशाला बोलवलेलंस मला?
हा, तुला एक सांगायचं म्हणजे 2 दिवस झालं भेटायचं भेटायचं म्हणतोय, धाडसच होईन झालं बघ.
बोल की काय झालं?
परवा ऋषाचं झालंय तेव्हापासून घरची गाव सोडून जा म्हणायला लागली. माझी तर अजिबात इच्छा नाही बघ. लय मिनत्या केल्या आईच्या. पहिला रडली ढसा ढसा, वाटलं होईल शांत. बोलन झालं बघ 2 दिवस झालं. आज सकाळच्यानं आण खाल्लं नाही तिनं. 2 दिवस झालं बघतोय, आण तसंच बुट्टीत पडून आहे. काळजीनं काळजीनं घरची खंगायला लागली र. शर्या, पिंटू मामाकडे जातो म्हणले मी त्यासनी. तुम्हाला कसं सांगायचं तेच कळण झालं. भरायला तर सांगायचं धाडस होणार नाही बघ मला, म्हणून तुला बोलवून घेतलं इथं.
गजा, आमच्या बी घरात काही इगळं नाही बघ. कालच्यान आमच्यात पण लागल्यात दंगा करायला. त्यांचं बी काय चुकत नाही बघ. अरे कुणाला वाटेल त्यांच्या पोराच्या मित्राचा खून झाल्यानंतर त्यांचं पोरगं गावात राहावं असं. आमचं भाऊ माहिती आहे ना कसं आहे, आणि मी बी चाललोय उद्या पुण्याला.
काय?
होय, उद्या जातानाच सांगणार होतो तुम्हाला, खरं तू आता बोललास म्हणून बोललो.
शर्या, अरे भरायला असं अचानक वेळी कळवणं बरोबर वाटत नाही बघ मला. अरे त्याला काय वाटेल? एक दोस्त असा गेला जीवानिशी आणि बाकीच दोघं अशी बिन सांगता चाललेत. त्याला सांगायला पाहिजे.
अरे तुझं म्हणणं बरोबर आहे, पण त्याला सांगायचं कसं?
कसं ते नाही माहित, पण सांगायला तर पाहिजे. भरायला फसवणं मला काय बरं वाटत नाही बघ. तू एक काम कर, उद्या तुला कॉल करतो, दुपारी टाकीवर ये, भरायला घेतो बोलवून तिथं. काय असेल ते समोर समोर सांगून टाकूया त्याला.
हे ना नाव काय ठेवायचं रे हिचं?
नाव एक काम करूया की बबनराव ठेवूया, बबनराव.
हा रे,
अरे हे नाव कुठं तर ऐकल्यासारखं वाटायला लागलं.
अरे भर्या बाच नाव आहे माझ्या.
बाच नाव आहे, लक्षात आलं नाही रे.
अरे काय माहिती आहे का, सगळं गाव बब्या बब्या म्हणतंय, त्यामुळे लक्षात आलं नसेल तुझ्या.
ए लक्ष्मण ठेवूया की लक्ष्मण.
हे बघ, बास नाव घेऊ नकोस काय.
सुरुवात तू केल्यास
आता तर ह्याचं नाव का नाही बब्याच ठेवायचं.
नाही, लक्षच ठेवायचं.
बबन नाही नाही बबन बबन नाही नाही बबनराव बबनराव ए बबनराव.
लक्षा, ए लक्षा, नाही नाही लक्षा, ए लक्ष.
अरे अरे का बसा की उगाच कुत्र्यावानी भांडा लागलाय लागायच्या नो.
अरे बापा जेव्हा कोण बी माच करते, दम असेल तर स्वतः जेव्हा करून दाखव.
अरे बा माझा, पैसे माझं, मी काय बी करीन. त्यात तुला बा नाही, त्यात काय माझी चुकी आहे? होय रे.
वैब्या तोंड सांभाळून बोल.
ए भर्या, सांग तुझ्या कावळ्यांना उडू नको म्हणून. लई उडा लागले ती पक्क छाटीन एकेकाच. वैब्या डॅशिंग वैब्या म्हणतात आपल्याला, समजलं का?
आय आता बरी आहे कर.
आहे की सकाळपासून काही बोलणंच झालं.
अरे पण अशी कशी पळून गेली रुपी?
अरे काय माहित, तिच्याकडे बघून असं वाटलं नाही ती असं काहीतरी करेल. तिने असं का केलं हे कळायला मार्गच नाही बघ.
अरे आम्हाला बी कळाय मार्ग नाही. आम्ही रोज लागा इथे येत होतो, पण रुपीकडे बघून कधीच वाटलं नाही की ते असं काय करेल. गजा घराकडे सांगायला आला आणि मला कळायचंच बंद झालं.
अरे सकाळी 7ला कॉलेज जातो म्हणून गेल्या, परत माघारी टाईमवर आलीच नाही. आम्हाला वाटलं येईल थोड्या वेळात, पण नंतर डायरेक्ट पोलीस स्टेशनमधूनच फोन आला. तेव्हापासून आई जी शांत झाल्या, माघारी आल्यापासून माझ्यासोबत बोललीच नाही. अरे बऱ्या, माझंच काहीतरी चुकतंय, मीच लक्ष द्यायला कमी पडलोय.
अरे ऋषा, असं का बोलायला लागलायस?
नाहीतर काय.
अरे तुझं काय नाही चुकलं, आणि जे व्हायचं ते होणारच, त्यात आपण काय करू शकतोय? हा
बरोबरच बोलते. नाही नाही, मला नाही भूक, मी नाही जेवणार.
अरे तू नाही जेवून काय रुपये माघार येणार आहे? असं करू नको, चल जेवूया.
नाही नाही, ह्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावल्याशिवाय मी तर काही जेवणार नाही.
सोक्ष मोक्ष म्हणजे अरे जी व्हायच ते होऊन गेलंय, गेली ती, काय करणार स्वतः?
मी काय त्याला जित्ता सोडत नाही बघ आता.
जिथं सोडत नाही म्हणजे? हे बघ ऋषा, असला तसला काय विचार करू नको.
मस्ती आल्या रांडच्या तुम्हाला एकेकाला धावतो, चपकानच फोडून काढतो तुमच्या आईला.
मस्ती तर तुम्हाला आल्या, गावचा शेड्या म्हणून चढताच काय?
काय लागा भऱ्या, दरवेळेस तुझं ऐकून शांत बसायला लागतंय. अरे शहाणा झाला माजला सवेर तुम्ही, दाखवू काय तुम्हाला? अरे दाखवलं असतं म्हणजे आम्हाला काय लुच्चू समजलं काय? हा, आणि ह्यो कोण आहे? ह्यो ह्यो कोण आहे का नाही ह्याच्या बाला जाऊन विचार, सांगल तुला तो कोण आहे ती.
तुमच्या आईला, तुमच्या मस्ती आल्या तुम्हासनी.
अरे मस्ती तर तुला आल्या.
ऋषा, तू उद्याचा सूर्य बघत नसतीस बघ.
चल.
पैशाची माझा आहे ना, घरात जाऊन दाखव घरात. आता हरलायस ना, चल जा, हात हलवत घरला जा, चल चल.
ए बरे! ए शर्या!
ऋषा,
ए बरे!
ऋषा, ऋषा, ए ऋषा, ऋषा, ए ऋषा, ए ऋषा. अरे बोल की गजा, एवढ्या गडबडीने कशाला बोलवलंस?
ते बोलायचं होतं तुझ्या संग थोडं.
अरे मग फोनवर बोलला असतास की.
नाही, समोर समोर बोलूया म्हटलं.
अरे मग संध्याकाळी भेटणारच होतो की आपण.
अरे नाही भरा, संध्याकाळी आत्ताच भेटायचं होतं, परत नाही व्हायचं भेटायचं.
म्हणजे रे
तीच सांगायला लावलोय. संध्याकाळच्या गाडीनं केरळला निघालो पिंटू मामाकडे.
काय?
वय, आणि शराबी निघालाय पुण्याला.
म्हणजे र असं अचानक? आणि मला आधी काय बोलला नाही तुम्ही?
अचानक नाही, उषा गेला तेव्हापासून दोघांच्या बी घरात हीच चाललंय बघ. आई बापून तर पाक हापकी खाल्ले, लय बेले तिला तेव्हापासून. काळजी वाटते त्यासनी. चिरुच्या संघ झालं ती आपल्या संघ नको व्हायला. तेव्हापासून मागं लागले ती, जा जा इथनं निघून जा. त्या पिंटू मामा बी म्हणला द्या पाठवून माझ्याकडे. मी जाणारच नव्हतो, पण आईनं आण घातली. अरे 2 दिवस झालं काही खायना पिणं झाल्या. तू जातो म्हण, मग खातो म्हणली मला, मग कबूल केलं मी जायचं. तुझ्या समोर कसं यायचं ती कळण झालं म्हणून काल शहराला म्हटलो आणि जातो बरं.
जातो म्हणजे? अरे आमच्या बी घरात तीच बोंब आहे गजा. तात्या कसं करायला माहितीये ना तुला?
तुझं खरं आहे बऱ्या, पण घरच्यांचं पण काय चुकत नाही रे. 2 वर्षापूर्वी नोकरीला गेलो पुण्याला, त्यावेळी लय भारी वाटायचं, नोकरी नोकरी म्हणून. खरं नोकरीला लागल्यावर कळालं इकडं आपलं गाव काय असतंय ती. त्यावेळी तुमची, बैलाची, आईबाची आठवण यायची रे. त्यामुळे तर इकडं आलो. आणि आपल्या या नादापायी आपल्या मित्राचा खून झाला, मग त्यांना तर कसं म्हणून इथं राहायचं ते.
अरे ऋषाचं असं झालेलं असताना तुम्ही मला इथे एकट्याला सोडून चाललाय. अरे ज्या रस्त्यावर आपण पहिल्यांदा बैलगाडी पळवली, ज्या मैदानावर आपण पहिल्यांदा गुलाल उधळला, तिथं आता फक्त आठवणींचा धुळा राहणार आहे गजा. तुमच्यासाठी ही शर्यत, ही बैल, खेळ असेल फक्त, पण माझ्यासाठी माझं आयुष्य आहे.
अरे असं नाही बऱ्या, अरे आमच्यासाठी बी ह्यो खेळ म्हणजे आमचं आयुष्यच आहे. पण आता घरच्यांचा हाल बघवत नाही बाबा. अरे या खेळापाय जीव घ्यायला लागली माणसं एकामेकाचा. थांबाय पाहिजे कुठेतरी बऱ्या. एकटा आहे आपण तिघं बी आई बाला. अरे उद्या आपल्या संग असं काय झालं तर त्यांनी कुणाच तोंडाकडे बघायचं? नाही बाबा, एवढं एवढं धाडच नाही आमच्यात. माफ कर.
बऱ्या, हीच तुला भेटून सांगायचं होतं आणि शेवटचं भेटायचं पण होतं तुला. येतो आम्ही.
थांब शर्या, अरे का सोडून चाललाय मला?
अरे
म्हणजे तुम्हाला काय फरकच पडत नाही का?
बऱ्या, काही गोष्टी बोलायच्या नसतात, त्या स्वीकारावं लागतात.
स्वीकारायच्या? अरे एकटा पडणार आहे मी आणि तुम्ही पळ काढालाय. अरे ऋषा मित्र नव्हता आपला, तर आपला भाऊ होता तो, आणि तुम्ही सोडून चाललाय.
अरे असं नाही बऱ्या. अरे ऋषा आम्हाला बी भावासारखाच होता की, पण आता म्हणजे एवढा दिवस घरची सांगत होती पण काय लक्ष दिलं तेव्हा त्यांच्याकडे. काय होतंय आपण म्हणायचो एकामेकाला, बघून घेऊया की काय होतंय तवा, आपण आहे की एकामेकाला. पण बरं आता गोष्ट घरच्यांची आहे रे, त्यांचा हाल बघू ना ती. आणि पोलीस राजकारणी यांच्या संग नाही टक्कर देऊ शकणार खरंच आपण बऱ्या. एक सांगू का बऱ्या, आपण काय जरी केलं ना ऋषा काय आता परत येणार नाही बघ. त्यामुळे थांबूया आता कुठंतरी.
त्याच्या ऋषा मागे येणार नसला तरी त्याच्या संग घडलेल्या गोष्टीचं काय? त्याला न्याय मिळायला नको का? त्याच्या संग त्याच्या आठवणी पण गाडून टाकायच्यात आपण. आणि आणि ऋषासाठी आपल्याला लढायला नको का?
लढा, हा लढा कुठे घेऊन जाणार आहे आपल्याला? आणखीन एक खून, अशानं काय शिल्लक राहणार नाही भर्या.
शर्यत, शर्यत फक्त खेळ नाही रे, आपली ओळख आहे, ओळख. आपल्या पूर्वजांनी जपली आपली शर्यत. रक्ताच्या, घामाच्या आणि मेहनतीच्या बदल्यात मिळालेली ही शर्यत. आपण जिंकलो रे, पण गेलेल्या माणसांना कोण परत आणणार? लोक म्हणतात की शर्यतीच्या मैदानात जो माग पडतो तो हारतो, पण खरी हार तीच आहे ज्यावेळी आपली लोक आपली साथ सोडतात. तुम्हाला जायचं आहे, जावा तुम्ही, मी आहे इथं एकटा तुमची वाट बघत आयुष्यभर.
त्याच्या भर्या.
शर्यत थांबली. आता काय? आपण इतकं काही कमवलं, पण शेवटी हातात काहीच नाही. मित्र सोडून गेले, एकानं तर जीव गमावला, गावाने पाठ फिरवली. पण मी कोणासाठी करत होतो हे एक प्रश्नच आहे. खरंच या सगळ्याचा काही उपयोग होता का? का मी एका भ्रमामागे धावत होतो? सत्य शोधायचं आहे, पण सत्य मला कुठे नेईल हेच कळत नाही. मी लढलो, मी जिंकलो की मी हारलो? जोडीदार होते आयुष्यभर साथ देणारे, तेही निघून गेले. आता एकटा उरलोय. पण हा शेवट आहे की सुरुवात? खरंच आता काय?